आई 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 आई,
माय काकी, तुम्हाला लय आयुष्य हाय व. आताच माझ्या आईनं तुमचं नाव काढलं होतं.
काय काय म्हणत होतात, काय म्हणत होतात?
हे बुडे, मी कवा ह्यांचं नाव काढलं होतं ग?
आय, आता मला सांगत नव्हतीस का ह्या ह्या काकीनं त्यांच्या शेजारच्या काकीचे 10,000 बुडीलेत म्हणून?
आवय आई, मी तर तुम्हाला लय चांगलं सांगत होते. घरात बसल्या बसल्या लेकीला माझं असं काय बी सांगत का? मला नव्हतं वाटलं तुम्ही अशा आहेत म्हणून.
ओ काकी, काय बी नाही सांगितलं, माझ्या आईनं खरं सांगितलं. मला म्हणत होती जरा घी त्या काकीचा काहीतरी आदर. 10-10 हजार बुडी त्यात लोकाचे. मला वाटतंय माझ्या आईला बी वाटतंय काय की मी बी लोकाचे असे पैसे बुडून आमचं घर भरावं म्हणून, हाय का नाही आई?
तिचा मुर्दा बशिवला हो घरात. कशाला आलता हो काकी तुम्ही?
बसा बसा आई, एवढं तापू नका, तुम्हाला सांगते. बसा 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 खाली. अव लय भारी पाहुणे आहेत, मी तुमच्या गुडीसाठी आणले तर.
काय करायचे पाहुणे भारी असून? काय त्यांना तेल मीठ लावून चाटायचंय का? माझी पोरगीच लग्नाला तयार व्हाय नाही.
हा, पोरगी लग्नाला तयार नाही? कशी लग्नाला तयार होत नाही ती बघते. एका पायावर पोरगी लग्नाला उभा राहिली पाहिजे. ही काकी काकी काय चीज आहे अख्ख्या गावाला माहित आहे आणि तुम्हाला कशी माहित नाही? थांबा, बोलवा त्या गुडीला बाहेर. गुडिया गुडिया बाहेर ये.
काय झालं काकी, का म्हणून बोलायला लागलात?
<laughs> आरडू नको माय, तिथं मला झटका यायची बारी आली. आज बीपी शुगर आहे, मरायचे पटकन मी.
अहो मग वजन कमी करा की.
बरोबर जाऊ दे. ऐक की, पोरग लय भारी हाया, 10-12 एकर रान हाया, सध्याच्याला शेड मध्येच राहत या, पण पुढच्या वर्षी मोठा बंगला बांधला या.
काय पोरगं लय भारी आहे, 10 एकर रान आहे, पुढच्या वर्षी बंगला बांधलाय. पण काकी तुम्हाला पोरगच नाही की, आणि तुमच्या पोरानं कवा एवढं केलं?
अगे भंजाळले, मी माझ्या पोराचं नाही सांगायले, मी तुला सुईरिक आणलंय सुईरिक. माये लग्न करतेस का?
ओ काकी, जगू द्या की त्या लोकांनी सुखाला, कशाला माझं लग्न करून द्यायला लागलात? जगायले ती लोक जगू द्या, उगा कामून द्या का तिच्या जीवावर उठला तुम्ही.
अगे ते लोक सुखात आहेत का दुःखात आहेत तुला काय माहिती?
रोजच कळत आहे मला कोण सुखात आहे कोण दुखात आहे. लग्न केल्यावर लोक दुखातच जाते तर.
ए बाई, कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं? अव तुमच्या काका रोज दारू पिऊन येऊन आमच्या मम्मी पशी रडत आहेत. म्हणतात अव माझ्या बायकोनं मला लयच ताप दिलाय, लयच ताप दिलाय, असं वाटतंय कुठंतरी जाऊन जीवच द्यावा, पण लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघून मी जगतो या.
येऊ दे आता संध्याकाळी त्यांना घरी, नाही त्यांची चटणी की आपलं जाऊ दे, त्यांचं काय ऐकू नको माय. ते दारू पेतात ग, आणि दारू प्याल्यावर काही बी बडबड बडबड करतात. मी तुला पिदाडा नवरा करून दिले नाही, चांगला नवरा करून दिले चांगला, साधी बडीशेप बी खात नाही.
काका लग्नाच्या आधी दारू पेत नव्हते, तुमच्या सोबत लग्न झाल्यापासून दारू पेले तर. हाय का नाही काय? मला माझी आई तुमच्या घरातलं सगळं सांगते बघा काकी.
अगं म्हातारी, मी तुझ्या किती विश्वास ठेवीत होते. माझ्या घरात काय हाय नाही ती सांगत होते. माझ्या घरातली अशी काडी ना काडी, रेग ना रेग सांगत होते. आणि तुम्ही तुम्ही ह्या इतीच भरपूरला काय मी माझं सांगू सांगू हिनं माझा अपमान केला, अपमान. जा, मी तुमच्या पोरीला
ए, हो तिकडे, हो घरात तू.
आई, तू सारखंच मला मारतीस बघा ते कशाला बोलतीस का मग इकडे ये म्हणून?
अहो माय, कशाला पूर्ण मारून दुखी विनावा? आता कशी लग्नाला राज्य होईल? मरणाचे चांगले पाहुणे आहेत. गुडिये गुडिये ये इकडं. तसं हानी जाऊ नाही मोठ्या धाट्या लेकराला, काय वाटल तिला एवढं मोठ्या लेकराला आई हानी ती म्हणून. गुडिये ये बाय. बघा आता पोरगीच बाहेर यायला गेली, आता कुणाला पाहुणे आणू? कसं राज्य करू आता त्या पोरला लग्न करायला?
जा बरं काकी तुम्ही घरी, ती पोरगी माझी लग्न करीत नाही.
लग्न करीत नाही? कशी लग्न करीत नाही बघतेच की मी. मला बी काकी म्हणतात काकी. अगं ए चल भाई उठ, चल चल उठ की.
अहो काकी, अहो काकी, काकी मला कुठं नेलं? अहो काकी, उठ, ये आई, काय मला हाय ही असली?
लग्नाला हो म्हण.
का म्हणून मी हो, मला नाही करायचं लग्न.
अगं म्हातारी मरायचा टाइम आलाय. तुझ्या चिंतानं म्हातारी कवा मरण ही कळायचं नाही. म्हातारी जी जागत आहे तवर माय लग्न कर ग.
आमची आई 10 जणांना मारीन तेव्हा मरण.
अगे माझ्या मरणावर उठायलीस का?
आई, आता तर मला मारलंच का नाही मी घर सोडूनच पळून जाते. मग उडत गेला ह्या काकीनं आणलेल्या पाहुणे बिवणे बसू मग पुन्हा. आणि काय हो काकी, जेव्हा माई माझी जनावर म्हणजे मला मारते तेव्हा खुशाल बघत बसताव, आणि आता तिला उठा येईना लवकर तर धरायला लागला.
गुडे, मी तुला एका भाषेत सांगाले, तू जर नाहीच ना लग्न केलं तर मी पानचा घोट सुद्धा नाही घेणार.
मग त्यात माझ्या काय बापाचं जाणार आहे? तुम्ही पाण्याचा घोडे घेतला काय नाही घेतला काय मला काय करायचंय?
गुडे, तुला डोकं खालीच बरं का, गपचिप लग्नाला हो म्हण. तू जर लग्नाला नाहीच मग नाही हो म्हणली, तुझ्या ह्या मायला नेऊन मी कुठं बी सोडीन.
होय काय कुठं जायचंय तुला? येऊ दे पप्पाला सांगूनच देते ह्या काकी सोबत तू कुठं कुठं जातीस ती.
अगं स्वतः बी लग्न करीनाच आणि माझा बी संसार उठवाय बसलीच का? लेक हायच का वैरीन हायच? बाप तरी कुठं लय शहाणा हाय, दारू पिऊन येतय आणि मला म्हणतय वय व माझी बायको कुठं हाय, आणि मलाच विचारतोय या.
बघा, लग्न करून माझी माय सुद्धा सुखी नाही, हा? मग मी कशी सुखी नाही? नाही नाही सॉरी, लग्न करून माझा बाप सुखी नाही, मग तो बाबा तरी माझ्यासोबत लग्न करून कसा सुखी राहील? तुम्ही आणलेलं पोरग बघायला मला.
हो आई, अहो तुम्हाला डोकं आहे का नाही? अख्ख्या गावात तर तुम्हाला लोक आई आई म्हणतात, म्हणतात की काय पशी लय ज्ञान हाय ज्ञान हाय. आणि अहो स्वतःच्या लेकीला असं सांगू नाही. हे असं तुमचं ऐकून त्या लेकराला कशाला लग्न करू वाटत? करतीस माय लग्न?
नाही करीत मी लग्न.
आई, हो आई, पोरगी बघा पोरगी.
काय बघू तिचं रोज काळ घर तोंड बघू बघू जीव माझा कटाळून गेलाय की.
अहो तसं नाही हो आई, तुमच्या पोरला जरा नीट बघा नीट.
नीटच बघायले की काय अर्धे डोळे झाकून बघायले होय?
अहो आई, तुमची पोरगी मोबाईल मध्ये बघून गालातले गालात हसायली.
माय माझं लेकरू हसताना किती गोड दिसतय.
अहो गोड नाही व, तिच्या हातात मोबाईल बघा मोबाईल. आल्यापासून बघते तिच्या हातामध्ये मोबाईल आहे, मोबाईल बघती हसती, मोबाईल बघते हसती. मला काहीतरी घोळच वाटायला लागलाय. अहो ती फोन बघा फोन.
रोजच बघते ती फोन.
अहो नीट नीट बघावं ती फोन.
काय नीट बघायचंय, मीच घेऊन दिलाय तिला फोन.
अहो मला तर वाटतं तुमच्या पोरीची मोबाईल मध्ये कुठेतरी सेटिंग लागली काय की सेटिंग.
ए गुडे, सेटिंग काय असतंय का?
I setting नसती, सेटिंग असती सेटिंग. कुणाची लागली कुठे सेटिंग?
तुझी तुझी ह्या मोबाईलामध्ये.
ए भंजाळ्याले, तुला म्हणायचंय काय?
अहो ही तुमची पोरगी कुणाला तरी बोलती वाटत आणि तिकडून आलेलं मोबाईल मध्ये वाचून हसती या.
हिला अ, आई येत नाही. मी अंगणवाडीत नेऊन बसवली होती तर शिंबूड गाळीत माझ्या महागा आलती. हिनं का मोबाईल मधलं बघून वाचावा? हिला जर वाचाय आलं तर देवाला पाच नारळाचं तोरण बांधीन की. त्या मोबाईल मध्ये उंदराचं आणि मांजरीचं बघून हसत या.
I I, असा अपमान करू नको लोकात एकात माझा. तू अशी करतेस म्हणून तर असं आहे माझं. मला शाळा शिकवली असती तर आज मी कुठल्या कुठे गेले असते आणि लागली मला नाव ठेवायला.
आई अवघड आहे की तुमचं.
जाऊ दे, मरू दे माय तिकडं.
काकी, मी तयार हाय लग्नाला. ह्या माझ्या मायचे असले टोमणे टुमणे खाऊन मरूस तर तिथं जाऊन त्या लोकाला मारलेलं बरं.
आ काय म्हणले?
म्हणजे तिथं जाऊन राहिलेलं बरं.
नाही नाही बाई, मी नाही त्या पोराला सांगणार आता.
का हो काकी, काय नाही सांगणार तुम्ही?
नाही नाही, त्या लोकांना लग्न नाही करायचं आता.
ओ काकी, असं काय करायला लाव? मी तयार झाले आता लग्नाला.
हे त्या पोराला तसलं ती हायड बीएड शिकलेली पोरगी पाहिजे.
हायड बीएड नसतंय हो, ती बीएड डीएड असतं या.
हा हा तीच. आणि तू तर म्हण शिकले सवारले नाही, तुला कसं माहिती ग?
अहो आजकालच्या एवढ्या एवढ्याशा लेकराला माहिती आहे कशाला काय म्हणते, तर मग इथं कसं नुसतं म्हणायचंय बीएड आणि डीएड झालं.
ए बाई, ती पोरग इंजिनियर आहे इंजिनियर. त्यांना 10 एकर रान हाय, एवढं मोठं शेड हाय, पुढच्या वर्षी बंगला बांधणार आहे. तर आता तुला ती करीत नाहीत धर, तू शिकलेले बी नाहीत आणि सवारलेले बी नाहीत. ह्या तुझ्या आईला बघून आले होते, म्हणलं त्याला हुशार आहेत म्हणून तू बी हुशार असशील म्हणून. तू तर पार गेलेलीच आहेच की. नाही नाही, ते पाहुणे नाहीत आता तुझ्यासोबत लग्न करीत.
1 2 3. ती पोरग नाही तुझ्यासोबत लग्न करीत, त्या पोरला शिकल्या सावरलेली बायको पाहिजे.
1 2 3. म्हणजे ध्या दुपार असा चुना लावून निघून जाते. काय तर म्हण पुन्हा पोरगी म्हणते माझं प्रेम हाय कुठलं कॉलेज मधलं शाळे मधलं, पुन्हा नाही तर ड्रम तरी तयार ठेवती या, नाहीतर मग काय ती म्हणते ती मिक्सर तरी बसा बोंबलत.
हो आई, तुमची पोरग आहे का बला हाय? बरं झालं माय त्या पाहुण्यासोबत मी हिचं लग्न नाही लावून दिलं आपलं त्या पोरासोबत, नाही तर यार वेळेस ती लोक मला बॅलर मध्ये घालून माझं काम तमाम करीत होते. देवा बरं झालं रे बाबा, मला कळालं ह्यांची पोरगी शिकलेली तर शिकलेली बी नाही आणि निवळ तिला गिन्यान बी नाही.